पनवेल एसटी डेपो येथे ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी एसटी भाडेवाढीच्या विरोधात तीव्र आंदोलन करत चक्का जाम केला. शिवसैनिकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत ही भाडेवाढ तात्काळ मागे घेण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. पनवेलमधील एसटी डेपोजवळ मोठ्या संख्येनं जमलेल्या शिवसैनिकांनी भाडेवाढीच्या निर्णयाचा निषेध व्यक्त केला. आंदोलनामुळे वाहतूक कोंडी झाली असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. चक्काजाम हटवण्यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. मात्र शिवसैनिक आपल्या मागण्यावरती ठाम आहेत. जर सरकारनं भाडेवाढ रद्द नाही केली तर हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. जनतेवरती अन्याय खपवून घेतला जाणार नाही, असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. एसटी भाडेवाढ रद्द करण्याबाबत सरकार काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. या संदर्भात शिवसेना नेत्या लीना गराड यांनी अधिक माहिती दिली आहे.
सरकारने इलेक्शनपूर्वी एसटी महामंडळ हे प्रॉफिटमध्ये चालत आहे असं सांगितलं होतं. ते सरकार आज इलेक्शन झाल्यानंतर एसटी महामंडळ तोट्यामध्ये आहे हे सांगत आहे. म्हणजे कुठेतरी खूप मोठा याच्यामध्ये वाद आहे चालू आहे, कारण की ही वाढ झालीच कशी काय? जेव्हा तुमचं महामंडळ म्हणतंय की आमचं एसटी प्रॉफिटमध्ये आहे, तर आता तुम्ही कसं काय भाडेवाढ केली आहे? फक्त ते इलेक्शन स्टंट होता तुमचा का? आधी महिलांना तुम्ही अर्ध तिकीट दिलं होतं, आता तुम्ही लगेच महिलांचं पण अर्ध तिकीट काढून घेतलेलं आहे. म्हणजे कुठेतरी पॉलिटिकल स्टंट तुमचा चालू आहे आणि मान्य नाही आहे. जर तुम्ही असंच करणार असाल, आज गव्हर्नमेंट आज बघतोय आपण, तर आज GSTमुळे खूप महागाई वाढलेली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई आहे. तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनाच्या गोष्टीमध्ये तुमची महागाई वाढलेली आहे. पगार तेवढाच आहे, लोकांचा पगार वाढलेला नाही, कर्मचाऱ्यांचा पगार वाढलेला नाही. अशा वेळेला लोकांनी पैसे आणायचे कुठून? तर ह्याला आम्ही विरोध आहे आणि सरकारने त्यांचा निर्णय मागे घ्यावा सांगते.